जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आजपासून जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच अंमलदार यांची होणार आरोग्य तपासणी. नंदुरबार शहरातील छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी आरोग्य तपासणीला सुरुवात. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन संपन्न. नंदुरबार येथे जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शहरातील छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी 23 डिसेंबर 2025 ते 7 जानेवारी 2026 यादरम्यान ठेवण्यात आले असून, आजपासून जिल्ह्यातील पोलिसांच्या संपूर्ण आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालय महालॅप्स यांच्या कोलाब्रेशनने तसेच छत्रपती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी, अंमलदार यांच्याकरिता कॉम्प्रेन्सिव्ह वैद्यकीय तपासणी सुरू करण्यात आली आहे. या वैद्यकीय तपासणीत सर्व मेडिकल पॅरामीटर्स, ब्लड रिपोर्ट्स, हेल्थशी निगडीत सर्व चाचण्या, यात सर्व अधिकारी व कर्मचारी यांना आरोग्य संदर्भातल्या सर्व सूचना व माहिती देण्यात येईल. नेहमी ताणतणावामध्ये असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना या आरोग्य तपासणीद्वारे समुपदेशन करण्यात येईल. भविष्यात काही आरोग्य संदर्भात कुठली घटना घडू नये, त्या अनुषंगाने या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी तसेच अंमलदार यांच्या आरोग्याची देखील माहिती पोलीस विभागाला उपलब्ध होईल. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, आस्थापनातील सर्व यंत्रणातील पोलीस विभागातील 1600 ते 1700 व्यक्तींची तपासणी टप्प्याटप्प्याने 23 डिसेंबरपासून ते 7 जानेवारी 2026 पर्यंत करण्यात येणार आहे. जेणेकरून कोणीही अधिकारी, कर्मचारी व अंमलदार या आरोग्य तपासणीतून सुटणार नाही, याची काळजी घेण्यात येणार आहे. यात ज्या काही आरोग्य तपासणी दरम्यान येणाऱ्या चाचण्या तसेच पुढील उपचार हे सर्व आरोग्य विभागाकडून येणाऱ्या सूचनेनुसार मोफत करण्यात येणार असून, त्या संदर्भात तसा अहवाल प्राप्त झाल्यावर संबंधित आरोग्य अधिकाऱ्याच्या सल्ल्यानुसार त्यावर पुढील उपचार करण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. यावेळी नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जगदीश गावित, पोलीस निरीक्षक सुनील भाबड, जयेश खलाणे, विवेक पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश चौधरी, डॉक्टर कार्तिकेयन वैद्यनाथन, डॉक्टर रोशन भंडारी, डॉक्टर अविनय नाईक, डॉक्टर राहुल दुभास, डॉक्टर विशाल वळवी, डॉक्टर आशुतोष झांबरे, रितेश जैन, सुनील गिरसे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते गणरायाचे पूजन करून आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीस जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमंत तयार यांनी स्वतः आपली आरोग्य तपासणी करून घेतली. सोबतच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनीही या शिबिरात आपली आरोग्य तपासणी करून घेतली व सर्वांना आरोग्य तपासणी करून घेण्याचे देखील आवाहन केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. गव्हर्नमेंट सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार यांचे नॉन कम्युनिकेबल डिसीजेस ब्रांच त्यांचे व महा लॅब्स यांचे कोलॅबरेशनने तसेच छत्रपती हॉस्पिटल यांचे सहकार्याने आज पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे सर्व अधिकारी, अंमलदार यांच्याकरिता कॉम्प्रेहेन्सिव्ह मेडिकल चेकअपच्या आयोजन सुरू करण्यात आलेलं आहे. हा मेडिकल एक्झामिनेशनमध्ये सर्व जे बेसिक पॅरामीटर्स आहे, सर्व ब्लड रिपोर्ट्स, त्याचबरोबर सर्व हेल्थ रिलेटेड पॅरामीटर्स याच्यामध्ये सर्व अधिकारी, अंमलदार यांची चेक करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने त्यांना सूचना व ॲडवाईस प्लॅन करता येईल. मोठ्या प्रमाणात स्ट्रेसमध्ये असणारे आमचे सर्व जे अधिकारी, अंमलदार आहे, त्यांना त्यांचे हेल्थवर, त्यांचे लाईफस्टाईलचे अनुषंगाने जे काही इश्यूज होऊ शकतात, त्या अनुषंगाने हा हेल्थ चेकअप ऑर्गनाईज करण्यात येत आहे. आणि मला खात्री आहे की याच्यामुळे आमचे सर्व जे काही पोलीस अधिकारी व अंमलदार आहे, त्यांचे जे काही हेल्थ कंडिशन आहे ते सुद्धा आपल्याला कळणार आणि त्यांचे लाईफमध्ये जे काही करेक्शन्सची अपेक्षा आहे त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये व इतर पॅरामीटर्समध्ये, ते सुद्धा या हेल्थ चेकअपच्या अनुषंगाने आपल्याला करण्यामध्ये सोयीस्कर होईल. नंदुरबार जिल्ह्याचे जे काही आस्थापनावर असलेले सर्व अधिकारी, अंमलदार आहे, जवळपास 1600 ते 1650 पर्यंतचे आहे. तर पूर्ण एक 11 ते 12 दिवसपर्यंत ही मोहीम चालणार आहे आणि त्यामध्ये आपण सर्व अधिकारी, अंमलदार यांना इन्क्लूड करून कोणीही मिस होणार नाही या अनुषंगाने सर्वांची मेडिकल चेकअप आपण करून घेणार आहे. सर्व जे बेसिक रिपोर्ट्स प्राप्त होणार आहे, त्या अनुषंगाने त्यामध्ये जे काही कन्सल्टिंग फिजिशियन आहे ते त्याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना कन्सल्टेशन आणि ॲडवाईस करणार आहे की पुढे त्याच्यामध्ये जर काही कोणत्याही पॅरामीटरमध्ये त्यांना काही इश्यू आहे तर त्याबद्दल त्यांनी काय काळजी घ्यावा आणि पुढची जे काही त्यांची रचना राहील आणि पुढचे जे काही कोर्स ऑफ ॲक्शन राहील तो फ्री ऑफ कॉस्ट कन्सल्टेशन व इतर जे काही मदत होऊ शकते ते सर्व आपण पोलीस विभागातर्फे, त्याचबरोबर सर्व जे जुडलेले पार्टनर्स आहेत त्यांच्यातर्फे आपण करून घेऊ. माझी सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार विनंती आहे, त्यांनी सर्वांनी याच्यामध्ये आवर्जून सहभागी व्हावा. कोणी जे काही ठरलेला डेट आहे त्या डेटवर आपण उपस्थित राहून आपला मेडिकल चाचणी आवर्जून करून घ्यावा.